गणेशोत्सव जवळ येत असल्याने अनेकांनी गणरायाच्या आगमनासाठी आरास नेमकी कशी असेल यासाठी कल्पना सुचवण्यास सुरुवात केली आहे. काही मंडळींनी कृत्रिम फुलांच्या सजावटीचा पर्यायसुद्धा निवडला आहे. मात्र हा पर्याय आता फार काळ विचारात ठेवता येणार नाही. गणपतीच्या सजावटीसाठी आता नवा पर्याय शोधावाच लागेल. कारण राज्यात कृत्रिम प्लास्टिक फुलांवर बंदीची घोषणा फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी केली आहे. प्लास्टिक फुलांच्या अतिरिक्त वापरामुळे सर्व प्रकारच्या खऱ्या फुलांची बाजारपेठ अडचणीत आली असून फूल उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा आर्थिक फटका बसत आहे. अलीकडच्या काळात बहुतांश कार्यक्रम, समारंभ, मंगल कार्यालय, मंदिर, उत्सवात प्लास्टिकच्या कृत्रिम बनावटीच्या फुलांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. अशा फुलांच्या वापरामुळे शेती करणारे जवळपास वीस ते पंचवीस टक्के शेतकरी अडचणीत आले असून त्यांचा सुमारे अडीच ते तीन हजार कोटींचा व्यवसाय संकटात आला आहे. ज्यामुळे शेतकऱ्यांच्या पोटावर पाय आणणारी ही कृत्रिम फुलांची विक्री बंद करण्याची मागणी जोर धरताना दिसली. गणेशोत्सव अगदी महिन्यावर आल्याने गणेश मंडळ कार्यकर्त्यांनी आरास, देखाव्याच्या सजावटीसाठी नियोजन करण्यास सुरुवात केली आहे. खऱ्या फुलांच्या किमती अधिक असल्याने तसेच ती लवकर कोमेजत असल्यामुळे दररोज बदलणे जिकरीचे काम असते. त्यामुळे प्लास्टिक फुलांचा सर्रास वापर होतो. मात्र त्यावरील बंदीमुळे सजावट करणाऱ्या गणेश भक्तांची पंचाईत झाली आहे.